अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ अमरावती व इतर चार तसेच अहमदनगर जिल्हा सुरक्षारक्षक मंडळानं गणवेश कापड तसंच इतर साहित्य वाटप करण्यात आले त्याच धर्तीवर नाशिक जिल्ह्यातील सुरक्षा रक्षक तसंच पर्यवेक्षक यांना गणवेश कापड शिलाई तसंच इतर साहित्य मंडळातून लवकरात लवकर वाटप करण्यात यावं यासाठी दिनांक चोवीस मार्च रोजी कामगार उपायुक्तांना निवेदन देण्यात आलं निवेदनावर किरण चंद्र मोरे मुठाळ बापू जावळे विजू केदारे आणि विविध कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या यावेळी शिष्टमंडळास कामगार उपायुक्त माळी यांनी येत्या पंचवीस मार्च रोजी सर्व नाशिक जिल्ह्यातील कामगारांना गणवेश कापड साहित्य वाटप करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलं आहे मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षकांना आवाहन करण्यात येते की नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामार्फत शासनाने यावर्षी नवीन ड्रेस कोड जाहीर केलेला आहे त्यानुसार कपड्याचे वाटप उद्या दिनांक पंचवीस मार्च रोजीपासून वाटप करण्यात येणार आहे तरी सर्व नोंदित सुरक्षा रक्षकांनी मंडळातून कपडा घ्यावा तसेच मंडळाने शासनाने जाहीर केलेल्या दराप्रमाणे शिलाईचे रोक रोख रक्कम सर्व नोंदित बांधकाम सुरक्षा रक्षक कामगारांना वाटप करण्यात येणार आहे त्याचबरोबर मंडळामार्फत ज्या लोकांना कीट मिळालेलं ना नाहीत त्यांचे किट देखील सर्व सुरक्षा रक्षक मंडळामार्फत घेऊन जावेत सुरक्षा रक्षक संघर्ष समितीमार्फत खाकी गणवेश व इतर साहित्यांसाठी माननीय कामगार उपायुक्त सुरक्षा रक्षक मंडळाचे चेअरमन माळी साहेब यांच्याकडे संघट संघर्ष समितीमार्फत वाट वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला त्या अनुषंगाने कामगार उपायुक्त यांनी शासनस्तरावर पत्र पाठवण्यात आले होते त्या अनुषंगाने चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माळी साहेब यांनी एरवा कंदील दिलेला आहे सदर पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून खाकी गणेशाचा कपडा शिलाई व इतर किंमत साहित्य हे पंचवीस तीनपासून वाटप करण्याचे कळविले आहे त्याबद्दल माळी साहेबांचे आर्थिक अभिनंदन तसेच सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव यांचे पण अभिनंदन मन निरीक्षक यांचे पण अभिनंदन आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे नाशिक